नाही, दोन दिवसात केल्या हरकत नाही. राज ठाकरे यांनी ढीगभर दुबार मतांची यादी सादर केली, अनेक उदाहरणं वेगवेगळ्या वक्त्यांनी दिली. आमच्याकडे माहिती काढली तर मतदार याद्यांमध्ये पत्ते चुकलेले किंवा पत्त्याबरोबर नावं चुकलेली, दुबार नावं, या सगळ्यांची संख्या कोटीपेक्षा जास्त आहे. आम्ही एक्झॅक्ट जर नावं जाहीर केली आणि तपशील जाहीर केला तर प मतदाराचा जो पत्ता आहे, घर क्रमांक, तिथं डॅश आहे, कॉमा आहे, शून्य आहे, ज्या आणि पत्ता नाही आहे, पत्ता चुकीचा आहे, अशी लाखो उदाहरणं आहेत. त्यामुळे मतदार यादी म्हणजे त्याचं नाव एवढीच मर्यादा नाही, त्याचा पत्ता पण, कारण त्याचं लोकेशन देखील फिक्स असलं पाहिजे, त्याची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. पण एकाच मतदाराचे पाच फोटो आणि पाच वेळा त्याची नावं येत आहेत, एकाच मतदाराची दुबार तिबार नावं येत आहेत. ही पद्धत राज्य निवडणूक आयोगाने देखील याच्यात जबाबदारीनं काम केलं पाहिजे. ॲडमंटली आम्ही झालंय आता आमचं केलंय असं केल्यानंतर लोकांना शंका येते की हे राज्य सरकारच्या अखत्यारीतलं एक बाहुलं झालंय का काय असा, किंवा सत्तारूढ पक्षाच्या अखत्यारीतलं एखादं बाहुलं झालंय का काय. आमचा विरोध, आमचं आंदोलन हे निवडणूक आयोगाच्या विरोधी आहे, भारतीय जनता पक्षाविरोधी नाही आहे. पण उत्तर मात्र भारतीय जनता पक्ष देते. हाही एक आश्चर्य आहे. म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष याच्यात जरा तरी अंतर ठेवा. मी काही सगळ्या विरोधी पक्षांच्या वतीनं बोलत नाही, पण मी एक या संदर्भात काम केलेला कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे प्रत्येक मतदारसंघात काय आहे. आम्ही राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बद्दल प्रचंड गैरसमज होऊ नयेत म्हणून आमच्याकडची बरीच माहिती आम्ही दिलेली नाही आणि त्यामुळं एक कोटीपेक्षा जास्त चुका मतदार यादीच्या नावात असतील तर असली मतदार यादी काय महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणार?
म्हणजे याही निवडणुकीत दुबार मतदान हे मतदान मतदान करणारच.
दुबार मतदार करणार नाहीत म्हणून त्यांनी जे शिक्के मारलेले आहेत त्याच्यात तीन ठिकाणी मतदान असेल तर दोन ठिकाणी डिलीट म्हणून किंवा मतदान करण्यास मज्जाव म्हणून काहीतरी त्यांनी केलं पाहिजे.
केलं. पण बरोबर.
पण ते बोलताना त्यांच्या ह्याच्यात मला एवढा कॉन्फिडन्स दिसत नव्हता. आणि एका मतदारसंघात दुबार आणि एका शहरात दुबार हा भागही आहे. आणि हे नग नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषदेच्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातले दुबार मतदान आहेत. इथं नगरपालिकेमध्ये नगरपालिकेत जे मतदान करतात तेच ग्रामीण भागात करतात, त्याची दुबारपणाचं व्हेरिफिकेशन कधी करणार?
बरोबर.
काही त्याच्यात फारसं.